सोलापूर जुना विडी घरकुल लक्ष्मी चौकातला परिसर आहे. रात्रभर पाऊस पडल्यामुळे इथं जवळच असलेला नाला ओव्हरफ्लो होऊन त्याचं पाणी रिटर्न येऊन प्रत्येकाच्या घरात शिरलेलं आहे. गल्लीबोळात कमरे इतके पाणी साचलेलं आहे. पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आपण पाहतात ही दृश्य. पूर्ण विडी घरकुलमधलं लक्ष्मी चौक परिसर जलमय झालेला आहे. प्रत्येक घरात पाणीच पाणी. दैनंदिन वस्तू पूर्ण पाण्यात तरंगत आहेत. आता हे तिथल्या एका गल्लीतले दृश्य आहे, ते आपण पाहताय. जुना विडी घरकुल लक्ष्मी चौक, जी ग्रुप आणि एफ ग्रुप पूर्णपणे पाण्यात बुडालेला आहे.